Sangli district cricket association Sangli या ट्रस्टची नोंदणी धर्मादाय कार्यालय सांगली येथे सन एकोणीसशे अडुसष्ट साली झालेली आहे. सन दोन हजार साली धर्मादाय आयुक्त सांगली यांनी विश्वस्त कमिटी यांची नेमणूक करून दिलेली आहे. तत्कालीन विश्वस्त कमिटीमध्ये माजी आमदार कैलासवासी मदन पाटील अध्यक्ष, उपाध्यक्ष संजय बजाज, सेक्रेटरी रवींद्र बिनीवाले, जॉईंट सेक्रेटरी जयंत टिकेकर, खजिनदार चंद्रकांत पवार व काही विश्वस्त कमिटी सदस्य यांना निवडण्यात आलेले होते. या कमिटीमधील काही कमिटी सदस्य हे मयत झाले असल्याने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये सांगली जिल्ह्याचे अस्तित्व राहण्याकरता बऱ्याच क्रिकेटप्रेमींची व क्रिकेट खेळाडूंकडून कायदेशीर व रीतसर विश्वस्त मंडळाची नेमणूक करण्याबाबत मागणी होत होती. परंतु संस्थेचे तत्कालीन सेक्रेटरी रवींद्र बिनीवाले यांना एकहाती ट्रस्टचा कारभार करत असल्याने त्यांनी कोणत्याही प्रकारे विश्वस्तांची निवड करणे या याबाबत कारवाई केलेली नाही. त्यामध्ये बरेच आर्थिक गैरव्यवहार केल्याचे दिसून येत होते. क्रिकेट खेळाडूंचे नुकसान होऊ लागलेले आहे. खेळाडू, क्रिकेटप्रेमी व कमिटी सदस्य, पदाधिकारी यांच्या संमतीने व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे विश्वस्त व पदाधिकारी कायदेशीर कारभार व व्यवस्थापन करीत आहेत. क्रिकेट क्षेत्रात गोंधळ निर्माण करण्याच्या उद्देशाने विश्वस्त कमिटी सदस्य व पदाधिकारी यांना विश्वासात न घेता रवींद्र बिनीवाले हे कायदेशीर सेक्रेटरी नसताना, त्यांना सभा घेण्याचा अधिकार नसताना त्यांनी दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभेचे आयोजन केलेले आहे. रवींद्र बिनीवाले हे सेक्रेटरी नाही, त्यांना कोणतीच सभा घेण्याचा अधिकार नाही याबाबत रितसर त्यांना कळवलेले आहे. परंतु सभा घेऊन क्रिकेट क्षेत्रात गोंधळ निर्माण करण्याची प्रयत्न करत आहेत. त्यामुळे संस्थेचे, खेळाडूंचे व क्रिकेटप्रेमींचे अतोनात नुकसान होऊन भविष्यात वाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रवींद्र बिनीवाले यांनी अठरा जुलै रोजी घेतलेल्या सभेस पोलीस आणि किंवा सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन सांगली यांनी कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही. सभेमध्ये रवींद्र बिनीवाले हे राजकीय व्यक्तींना प्रवेश देण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे ट्रस्टचे होणारे नुकसान थांबवण्यासाठी आवश्यक आहे. जर रवींद्र बिनीवाले यांनी सभा घेऊन राजकीय व्यक्तींची निवड केल्यास ती निवड बे कायदेशीर विश्वस्त सभासद यांना मान्य नसल्याने ट्रस्ट कायदेशीर विश्वस्त सभासद यांनी अराजकीय आंदोलन करून उपोषणाचा इशाराही दिलेला आहे. त्यामुळे भविष्यातील वाद टाळण्याच्या दृष्टीने बिनीवाले यांच्याशी कोणतीही कोणत्याही प्रकारचे संधान साधू नये अशी विनंती आजच्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संजय बजाज यांच्यासह कायदेशीर विश्वस्त पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आले. यावेळी किशोर शहा, माजी महापौर चंद्रकांत कृष्णा पवार, जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू, क्रिकेट क्लब प्रतिनिधी, मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते.
अठरा तारीख रोजी माननीय रवींद्र बिनीवाले यांनी जी बेकायदेशीर सभा बोलवली आहे, कारण ऑलरेडी दहा तारखेलाच आम्ही त्याला पदावरनं पदमुक्त केलेलं आहे. मनमानी कारभार, काही खेळाडूंच्या तक्रारी, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या सगळं माध्यमाशी बोललं पाहिजे असं नाही, तर त्यांना आम्ही कार्यमुक्त केलेलं आहे. मग त्यांनी जी आज मिटिंग घेतलेली आहे ती बेकायदेशीर आहे. त्यांना तो मिटिंग बोलवायचा अधिकारसुद्धा नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जे काय करायचं आहे सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांना सोबत घेऊन करायला पाहिजे होतं. न कोणाला विश्वासात घेता त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळे त्याला आम्ही दहा तारखेलाच पदमुक्त केलेलं आहे. म्हणून आजची जी सभा आहे ती निश्चितच बेकायदेशीर आहे. बाकी त्यांची सभा झाल्यावर काय आहे त्याच्यानंतर आपण बोलू.